इतक्या जवळ इत ना शिस्त नावाचा प्रकार हेलिकॉप्टर मध्ये जाऊन द्या जाऊ द्या जरा लहान गरज शिकेल की मी अशी लाईन आखली अजिबात पुढायचे लाडपुडेडस तिथपर्यंत काही असं कुठं असतं का या महाराष्ट्रात फेरतो पण अशी शिस्त कमी ते शिस्त कुठे बघितली नाही त्यांना चांगलं सांगायचं दादा आवडत नाही इथं सांगितलं तुम्ही पण काही बोलत नाही झालं सुरू कर कामा नाही तो काम करू द्या का ना बघा संध्याकाळी काही साडेपाच लांड्स आहे ना पाच ला का साडेपाच तेव्हा बोली कृष्णा प्रकारे हेलिकॉप्टर मध्ये लांब अजित आपल्याला आहे पुरायचे लाडपुरे इथपर्यंत खाली आहे कुठं ज्या महाराष्ट्रात पेटपणा शिक्षक कुठं बघितलेलं त्यांना चांगलं सांगायचं दादा आवडत नाही इथं फार पुढं आतमध्ये चाललेत सगळे तुम्ही पण काही बोलत नाही कामाला येतो काम करू द्या संध्याकाळी साडेपाच लाख पैसे आहे ना पाच लाख आहे साडेपाच लाख हा तेव्हा कोणी चला घरी मुद्दे दिले विमानतळाचा दिला आहे रेल्वेची लाईनच ते कुठं काय गडलंय तो दिलेला आहे असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आंबेजो काही हॉस्पिटलचा आहे वर्लकुलरचा आहे नंतर असे नॅशनल हायवे आपल्या इथं गेलेले ते जे काही इश्यू आहेत का बोलत तारांगण त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर इनोव्हेशन सेंटर या सगळ्याच्या संदर्भात मी काय ठरवलं तुमच्या वेळेस इतर तुमच्या ट्रेनला येऊन मी किफिटचे आशेच घेणार नाही आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्गी लावायचं हे लाख सगळ्याला नाही काढलं डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात काय होतात क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता जिल्हा बँकेचं पण जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे ते डीआरला बोलून घ्या नक्की नाही जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती ओके थँक्यू थँक्यू आम्हाला मिळालं ते रात्री